मागं सारखा की तुम्ही ह्याच्यात माझ्या फुलात कशाला उभे राहिले? झमडे माझ्या फुलात येऊन उभे राहते. आता पहा हे अंक आहेत हा. मग झमडे तुम्हाला सांग एक अंक, त्याच्यावर मी उडी खाते. सांग बरं. हा तसं नाही, पायाने नाही, पायाने नाही. आता मी बघा, मीच म्हणते अडुसष्ट. मला खायची उडी अडुसष्ट वर. कुठं आहे अडुसष्ट? हा अडुसष्ट. आता मला उडी खायची, आता मला खायची पासष्ट वर. हे पासष्ट. आता मला उडी खायची साठ वर. हे साठ. आता उडी खायची लगेच जागेवर यायचा. आता हे बासष्ट है ना. आता मला उडी खायची हे चौसष्ट, हे आहे त्रेसष्ट. मजा आली का नाही?
हो.
हा मॅडमनी एवढं बरोबर उड्या मारल्या, टाळ्या नाही काही नाही मॅडमला. आता कोण करणार? आता कोण करणार? आता कोण उड्या मारणार? झमडे तू मारते, मार. उभे राहा. आता मी सांगते त्या अंकावर मारायची उडी. हा त्रेसष्ट. शाबास, टाळ्या वाजवा झमडीला. आता एकसष्ट, एकसष्ट, एकसष्ट बघा कुठे. राईट. आता पासष्ट वर उडी मार. शाबास, शाबास. जागेवर, जागेवर, जागेवर. हा आता सदुसष्ट वर मार. सदुसष्ट, सदुसष्ट कुठे बघा. वा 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 वा, व्हेरी गुड. वा, जेवण खूप हुशार झाली बाबा. उड्या छान आल्या. आता कोण मारते उड्या?
मॅडम मला वर्गात येऊच नव्हत्या.
हा
ती वर्गात अंकल ह्याला येत नव्हते.
वर्गात येत नव्हती, आता यायला लागले. वा वा, छान प्रगती केली. मग आता कोण मारते? तू मारती? चल तू मार. अडुसष्ट वर उडी मार. अडुसष्ट वर. बापरे, तू बरोबर मारली. टाळ्या वाजवा. वा वा वा, जागेवर यायचं लगेच, जागेवर यायचं, आपापल्या जागेवर या. आता उडी मार साठ वर. साठ, साठ. शाबास. होय, एक फुल दुसऱ्या फुलावर उडी मारायला हो की नाही? आता जागेवर जायचं लगेच. उडी मारून झाली की जागा, तुझी जागा ती आहे मधली.
ती उडी मारली की पुन्हा तिकडे जायचं लगेच.
आता घ्या, आता घ्या, आता घ्या. हा लगेच जायचं. हा आता आहे एकोणऐंशी, एकोणसत्तर, एकोणसत्तर वर उडी मारायची. शाबास. म्हणजे जागेवर जा ना. आता आहे चौसष्ट वर उडी मार. चौसष्ट कुठे बघा बरं. हा मार ना मग उडी. शाबास. वा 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 वा. आता कोण येतंय?
मॅडम
हा चल मशिरा, चल चल मशिरा.
मशेर.
आता मशिराला ज्या उड्या नाही, मशिराला मारायच्या ह्या उड्या. दिला की नाही धोका मशिराला, हो की नाही? मशिराला गंमत केली का नाही? सोपं सोपं झालं की तिला. आता उडी मार मशिरा. शहात्तर, शहात्तर वर उडी मार. वा वा वा, शाबास. बाकीचे इथे या.
दोघं जण इथे या, म्हणजे तुम्हाला पण दिसतंय. ह्या दुसरीचे सगळे इथे येऊन उभे राहा. इथं रांगेत उभे राहा, पटकन राहा, स्पीड पाहिजे कामामध्ये, असं फास्ट. हा, आता मशिरा उडी मार अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर म्हटलं चुकलं की मागं जा मागं. अठ्ठ्याहत्तर बघ ना आधी, अठ्ठ्याहत्तरची उडी मारायची आहे. अठ्ठ्याहत्तर, वा वा वा, जागेवर जायचं, मारल्याबरोबर जागेवर जायचं काम आपलंय लगेच, नाही तर तिथं थांबले की आउट. आता उडी मार त्र्याहत्तर, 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 शाबास, लगेच लगेच. आता मार एकोणऐंशी, एकोणऐंशी, शाबास. ए हे मस्त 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 उड्या मारल्या बाबा, खूप आनंद झाला. बघा, तुम्ही जर अभ्यास केला किंवा तुम्हाला ओळखता आलं की मॅडमला आनंद झाला का नाही? हा, मग मला खुश करण्यासाठी अभ्यास करायचा घरी, कळालं का? आता हा, तू ये, तू ये, चल मार बहात्तर वर उडी मार.
मॅडम
कशावर मारायला तू? जागेवर राहा.
जा की तू.
बहात्तर नाही येते, बघ ना आधी बघायचं मग मारायची. बहात्तर नाही,
नाही. बहात्तर.
हा जागेवर ये, आपण आणखीन अभ्यास करूया त्याचा. हा तू ये. ज्यांच्या उड्या बरोबर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या जातील, हो की नाही? म्हणून म्हणते दररोज शाळेत ये, शाळेत आल्याच्या नंतर बरोबर येत असते. बरोबर येत नाही रे?
हो.
शाळेत जर absent राहिलो तर आपलं ते शिकवलेला भाग येते का लक्षात?
नाही.
जा वर्गात जा बापू, वर्गात जा. हा तू मार उडी त्र्याहत्तर, त्र्याहत्तर वर मार, शाबास. टाळ्या वाजवा. आता मार सत्तर वर मार, सत्तर वर मार उडी. आता आता मार अठ्ठ्याहत्तर, शाबाश. मजा येईल का?
हो. मॅडम, मला अनेक खेळ वाटायला आणि मॅडम आणि
हा हा बघूत बघूत आणखी सगळ्यांचा नंबर उद्या की एकदा एकदा. हा आता बघा, आता तू उडी मार मार, कशावर उडी मारतो बाबा? त्र्याहत्तर वर, त्र्याहत्तर, शाबास. आता काय करायचं? हा, तू काय करायचं बघ आता, इथून प्रत्येक अंक म्हणायचं आणि उडी मारायची. हा म्हण, हे कोणत्या अंकावर आहेस तू? सहा शून्य सत्तर नाही, किती? साठ. हा
बावन्न.
शाबास. थांबा. हा थांबा, त्रेपन्न, त्रेपन्न नाही त्रेपन्न. आणि आधी ओळखायचं मग उडी मारायची. पुढचं काय आधी ओळख. छान म्हणायली हा, टेन्शन घेऊ नको, येत असते. हा कोणती बाबा आता ती ओळखायचं उडी मारायची, पटपट मारायची. हा नाही नाही थांबा, कोणते पटकन मार ना, वेळ नको लावू.
चोपन्न चोपन्न चोपन्न
जास्त वेळ थांबलं की तुमचं आउट झालं.
चोपन्न
हा मग मार ना उडी.
चोपन्न पंचावन्न
हा पटकन पुढचं. शाबास. आणि छप्पन नाही ते.
छप्पन्न सत्तावन्न एकावन्न
छान. शाबास. हा छान. आता काय झालं, एक दोन चुकले, विचार करावा लागला, तर काय करायचं, सराव करायचा घरी. अशाच असंच रेषा ओढायच्या, उड्या मारत राहायचं घरी. काय मम्मी रागवली तरी मम्मीला म्हणायचं मी उड्या मारते, तू पहा माझ्याकडे. बरोबर आहे का नाही? छान छान. तू जाय का रे तुझ्या, तू मारा आता उड्या ह्या. हा तू ये रे, चल. ह्या पटापटा मारत यायच्या, जे फास्ट मारन त्याचं स्वागत करायचं. हा शाबास.
साठ
आता सांग.
बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन्न
शाबास. वा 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 रे माझ्या हिरो. वा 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 वा. छान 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 छान.
सत्तावन्न एकावन्न
वा रे रोबोट. वा वा, रोबोट सारखं आले आता. व्हेरी गुड. छान छान छान. हा चला आता तू चल. मोठ्याने हा, आवाज मोठा आला पाहिजे. हा किती येते? साठ. येत असते, येत असते.
साठ
हा
बावन्न
शाबास. चुकलं तरी पण घ्यायचं नाही हा, येत असते हळूहळू.
त्रेपन्न
शाबास.
छप्पन्न
म्हणू नका तुम्ही, कुणी सांगायचं नाही. तिला आलं तर चुकलं, शाबास.
पंचावन्न
चुकलं तर चुकलं सांगायचं नाही. मजा येईल का नाही ग? काय ते छप्पन्न.
छप्पन्न सत्तावन्न
छान. किती येतं? बघ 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 बघ.
एकावन्न
हा एकावन्न. हा बरोबर. छान. आणखी छान प्रयत्न करायचा आहे, प्रयत्न केला पाहिजे तुम्ही. हा व्हेरी गुड, व्हेरी गुड. कोणा कोणाला करा वाटेल आता ह्यांच्यापैकी? कोणाला कोणाला उड्या मारायच्या? चल रे केळ्या, नाही माझ्यात केवळ येते. थांबा, याचं उद्या आधी. चला इथे इथे उभा राहायचं फुलामध्ये. हा थांबा, इकडं पहा, इकडं पहा.
मॅडम मॅडम त्यांची झाली
हा पहा इथं पुढं. तू उडी मार साठ वर. साठ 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 वर उडी मारायची. ते तर बघायला लागलं इकडं तिकडं. वा वा वा, शाबास. आता मार अडुसष्ट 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 अडुसष्ट. म्हणा की रे, अडुसष्ट अडुसष्ट. एका फुलात म्हणा. अडुसष्ट नाही, अडुसष्ट म्हणजे किती दशक? सहा दशक. सहा दशक आठ अडुसष्ट.
मग सहा दशक आठ कुठं आहेत बाळा? कुठे येतं? मार मार ना, मार उडी. शाबास, पहिली वेळेस चुकला, दुसरी वेळेस आला. आता मार एकसष्ट. एकसष्ट कुठे आहेत बघा. मारा मारा, मारायचं हे नाही म्हणायचं. शाबास, व्हेरी गुड. आता म्हणाले कोणतं सांगायचं? आता चौसष्ट, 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 चौसष्ट. Very good. माझ्यासोबत म्हणायचंय. कोण म्हणत नाही ना त्याला मॅडम जीवच नाही म्हणायचं. कोण म्हणत नाही ते म्हटल्याच्या नंतर पाडा तो जे अंक आहे आपल्या मेमरीमध्ये फिट होऊन जातो. आता बघा, पासष्ट, पासष्ट, पासष्ट. शाबास माझ्या लेकरा. मार ना उड्या. इकडे, पुढं पुढं. आता आता कोण मारते? हा, अं, पूजा नाही नाही नाही.
उद्या ना
हा, वाघ बाई ना बाबा. चला बंकटी, चल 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 चल. त्याला हे घ्यायचं का रे? कोणती पट्टी घ्यायची त्याची? हा ये इथे ये, पळा पळा ह्या पट्टीने, पट्टीवर उड्या मारा फास्ट. इथं इथं, हा इथे. ए बोलू नका, ते काय म्हणायला ऐकू द्या. किती आहेत ते? साठ,
साठ साठ
बावन्न.
बावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न
हा शाबास शाबास. हा छप्पन्न.
चौ छप्पन्न सत्तावन्न एकावन्न.
हा व्हेरी गुड आहे. काय वा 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 वा, छान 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 छान. आता आता कोणाला ह्यांच्यापैकी?
मॅडम मॅडम मॅडम
हा कोण कोण? दाजी.
मॅडम.